नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती तुमच्या सर्वांचं Vinanti's Kichen मध्ये स्वागत करते. आज मी बनवते सँडविच, एकदम हेल्दीवालं सँडविच आहे बरं का. लहान मुलं खूप आवडीने खातात, लहान मुलंच काय मोठेसुद्धा आवडीने खातील. तुम्ही नक्की करून बघा. आपण ह्या सगळ्या भाज्या बारीक चिरून घेतल्यात, म्हणजे कट करून घेतल्यात. मोठे काप केले की मुलं काय करतात, ते सगळं सँडविच झाल्यानंतर काढून बाजूला ठेवतात आणि फक्त ब्रेड खाऊन घेतात. मग आपण कुठेतरी नाराज होतो की अरे काय आपण एवढी मेहनत घेतली आणि मुलांनी सगळ्या भाज्या बाजूला काढून ठेवल्या. त्यामुळे मी या सगळ्या भाज्या बारीक बारीक कट करून घेतल्यात. यामध्ये मी काकडी घेतली आहे, टोमॅटो घेतला आहे, सिमला मिरची, गाजर आणि कांदा हे सगळं आपण छान बारीक करून घेतलं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. किती कलरफुल दिसते की नाही हे. यामध्ये मी आता मेयोनीज टाकून घेते. पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये आपण बीटसुद्धा टाकलं ना खूप छान लागतं. अजून तुम्हाला काही वेगळं टाकायचं असेल, पनीरसुद्धा तुम्ही छान बटरमध्ये फ्राय करून यामध्ये बारीक बारीक स्लाइस टाकले ना ते सुद्धा छान लागतील बरं का. यामध्ये मी आता चाट मसाला टाकते आणि पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम झटपट होतो हा सँडविच, तुम्ही नक्की करून बघा. यामध्ये आता मी लाल तिखट टा टाकते. मुलांना आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी हरकत नाही. आता हे छान मिक्स करून घेतलं आहे. ब्रेडला लावण्यासाठी मी हिरवी चटणी बनवली, म्हणजे पुदिना चटणी. त्यामध्ये मी पुदिना, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, थोडीशी कोथिंबीर आणि जिरे हे सगळं बारीक करून चटणी बनवून घेतली. आता पहा मी हे ब्रेडला लावते. टोमॅटो सॉस लावून घ्यायचं आपल्याला ब्रेडला. आणि आता ज्या आपण भाज्या मस्त मिक्स करून ठेवल्या होत्या त्या याम यावरती लावायच्यात आपल्याला, म्हणजे ठेवायच्यात. मी बटाटासुद्धा शिजवून घेतला होता, स्मॅश करून घेतला. त्यामध्ये कोथिंबीर आणि थोडंसं तिखट म्हणजे लाल मिरची पावडर टाकली आणि मीठ मीठ टाकून घेतलं होतं. ते काय त्याचा काय मी व्हिडिओ तयार केला नाही. यावरती मी आता चीज टाकून घेते आणि मी यावर बटाटासुद्धा टाकला आहे बरं का, तो आता तुम्हाला दिसेलच. पहा मी बटाटा टाकला आहे आणि यावरती पण मी चीज वगैरे टाकून घेतलं आहे दुसऱ्या एका ब्रेडवरती. आणि हे आपण सँडविच तयार करून घेतलं आहे. मस्त पॅनवरती भाजून घ्यायचं आहे. हे बटर टाका किंवा तूप टाका, हे छान भाजून घ्यायचं. पहा झालं आहे आपलं सँडविच तयार. कसं झालं नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.